नमस्कार. पावसाची शक्यता जी आहे पुढच्या किती दिवसात आहे, त्याचप्रमाणे पावसाची आपण तारीख जाणून घेऊया. कोणत्या भागा कोणत्या दिवसाला म्हणजे आणि कोणत्या तारखेला जे आहे पुन्हा एकदा जोरदार पाऊस असेल, कोणत्या तारखेपासून पाऊस जोरदार सुरुवात होईल. सध्या जर बघितलं तर जे आहे, उद्या जर बघितलं तर शनिवारी बघा भंडारा, गोंदिया, त्याचप्रमाणे अकोला, अमरावती या भागामध्ये जे आहे पावसाची शक्यता आहे. बाकीचा 80% महाराष्ट्र जे आहे कोरडा असेल व काही ठिकाणी ऊन पाहायला आपल्याला मिळणार आहे. यानंतर जर बघितलं तर 1 तारीख संडे या ठिकाणी तुम्ही बघू शकता गडचिरोलीमध्ये पाऊस आहे. त्याचप्रमाणे अकोला, अमरावती, वाशिममध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. फक्त त्या 100% सांगता येणार नाही, हलका ते मध्यमच पाऊस झाला तर होऊ शकतो. त्याचप्रमाणे रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये सुद्धा 1-2 भागात पाऊस होऊ शकतो. त्याचप्रमाणे 2 तारखेला बघा तुम्ही 2 तारखेच्या मॅपमध्ये बघा अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा संपूर्ण विदर्भाचा भाग जे आहे पावसाने धुवून निघणार आहे. मात्र बाकीच्या भागात पावसाला थोडी विश्रांती आहे. 3 तारखेला जर बघितलं तर जे भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, वाशिम या संपूर्ण भागात पाऊस असणार आहे. बाकीच्या भागात महाराष्ट्र कोरडा असेल. यानंतर जर बघितलं तर जे पुढच्या 4 ते 5 दिवसामध्ये पाऊस नाही, मात्र 6 ते 7 जूनपासून पुन्हा एकदा.